हॅलो एव्हरीवन, मी dkumar तुमचं स्वागत करतोय तुमच्या आपल्याच यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे dkumar sir. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इंग्लिशमध्ये टाईम कसं सांगायचं हे शिकणार आहोत. How to tell time in English. Okay, हां, तर सुरू करण्यापूर्वी एक सूचना की माझी नवीन बॅच आता लगेच सुरू होणार आहे, काहीतरी 5-6 दिवसानंतर चालू होणार आहे. त्याच्याबद्दल काही इन्क्वायरी करायची आहे. इंग्लिश तुम्हाला खरंच शिकायचं आहे, बोलणं शिकायचं आहे, नुसतं इंग्लिशच शिकायचं नाही. हजारो व्हिडिओ बघत बसतो आपण, पुस्तक वाचत असतो, खूप काही ऐकत पण असतो टीव्हीवर, मोबाईलवर, पण इंग्लिश बोलता जर येत नसेल तर हा क्लास तुमच्यासाठी रामबाण इलाज आहे. त्यासाठी 4-8 दिवस आधी ॲडमिशन करून आपलं थोडंसं म्हणजे वेटिंगला थांबावं लागतं 4-8 दिवस, कारण डायरेक्ट ॲडमिशन मिळत नाही, कारण खूप सारी गर्दी असते आणि बॅच फुल झालेली असते. ज्यावेळेस मी बॅच अनाऊन्स करतो त्यावेळेस कदाचित तुमचा फोन उचलला जात नाही, इतके कॉल येत असतात आणि कधी कधी उचलला गेला बी तर ॲडमिशन फुल होऊन जातात, कारण बरेच लोक पहिलेच वेटिंगला असतात फीस भरून. तर त्यामुळे फीस भरून तुम्ही थोडं 4-8 दिवस वेटिंगवरती राहून तुमचं ॲडमिशन पक्कं होऊन जातं नक्कीच वेटिंगवर असले तर. आणि मग मी बॅचमध्ये जेवढे मेंबर कमी असतात तेवढे मी मग अनाऊन्समेंट केल्यानंतर घेत असतो. त्यामुळे शक्यतो आजच एन्क्वायरी करून घ्या. एक नंबर तुम्हाला या ठिकाणी देतो मी, 8806265165. हा माझा स्वतःचा पर्सनल नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही याच्यावरती कॉल करा, क्लासबद्दलची संपूर्ण माहिती घ्या. तुम्हाला खरंच त्याबद्दल विश्वास वाटला, आवडलं तरच तुम्ही ॲडमिशन करू शकता. तर ह्यामध्ये एक तुम्हाला चित्र दिसतंय, जे की क्लॉक आहे, घड्याळ, त्याचं चित्र आहे. आणि ह्यावरून आपण समजून घेणार आहोत की इंग्लिशमध्ये टाईम कसं सांगायचं. जनरली आपण जो टाईम सांगतो ते सर्वांना माहीत आहे, पण ते ऑफिशियल नाही आहे. म्हणजे आपण जे सांगतोय, जसं समजा 12 वाजून 10 मिनिटं झाली तर आपण 12:10, 12 वाजून 15 मिनिटं झाली तर 12:15, 12:20, 12:25, 12:30 असं बोलतो. पण हे आपल्याला समजून घेण्यासाठी ठीक आहे, परंतु ऑफिशियली म्हणजे आपल्याला कुठं काही लिहायचं असेल, कोणाला काही म्हणजे मेल पाठवायचा आहे किंवा एखाद्याला लेटर लिहायचं आहे, एखाद्याला काही एसे लिहायचा आहे इंग्लिशमधून, म्हणजे काहीतरी गोष्टी ऑफिशियली करायच्या आहे किंवा लिहून काढायचं आहे, तर त्यावेळेस आपण असं नाही लिहित, तर आपण जनरली वेगळ्या पद्धतीने बोलत असतो. त्याचे बी दोन प्रकार आहेत. आता हे तर मी तुम्हाला सांगितलं की 12:05, 12:10 असं आपण बोलत असतो, परंतु जर ऑफिशियली बोलायचं तर कसं बोलणार बघा. आता इथं 3 वाजून, हां, कंप्लीट 3 वाजलेले आहेत. तर 3 वाजले तर आपण इंग्लिशमध्ये कसं सांगतो, सांगताना इट वापरलं जातं. म्हणजे जनरली ह्या वाक्यांना सब्जेक्ट नसतं म्हणून इट्स म्हणतात किंवा it is म्हणतात. It is. आता किती 3 वाजले म्हणजे 3 o'clock, काय म्हणतो आपण याला 3 o'clock किंवा it is 3 o'clock असं आपण बोलत असतो. ठीक आहे, आता असं बोललो, पण जर आपल्याला एकदम परफेक्ट टाईम सांगायचा एखाद्याला, म्हणजे उद्या ह्या वेळेस एकदम करेक्ट 3 वाजता या, म्हणजे ठीक 3 वाजता या, म्हणजे 3च्या पुढे मागे काहीच नाही असं म्हणायचं आहे. या म्हणून मी जस्ट तुम्हाला एक्झाम्पल म्हणून दिले, पण 3 वाजता कार्यक्रम राईट. लग्न ठीक 12, 12:30 किंवा सॉरी 12 किंवा 1 वाजता काहीतरी एक टाईम आहे ठरलेला, त्यावेळेस ठीक 12 वाजता किंवा ठीक 1 वाजता लग्न लागेल असं आपण म्हणतो. तर ठीक म्हणायचं एकदम ॲक्युरेट त्याच टाईमला, म्हणजे मागे पुढे 1 मिनटंसुद्धा नाही. अशा वेळेस आपण यांच्या पुढे शार्प जोडत असतो. काय? शार्प. ठीक आहे. आता परफेक्ट टाईम हे ओ क्लॉक केव्हा लावायचं हे तुम्हाला पहिले समजून देतो की ज्या वेळेस परफेक्ट टाईम आहे, म्हणजे 2 मिनटं मागे पुढे 5 मिनटं इकडे तिकडे असं काही सांगायचं नाही, करेक्ट एकदम जेवढे वाजले तेवढंच सांगायचं आहे आणि ते परफेक्ट आहे, म्हणजे 3 आहे, 2 आहे, 1 आहे, 5 आहे, 7 आहे, 12 काही पण असेल तर त्यावेळेस आपण ओ क्लॉक वापरत असतो. ठीक आहे. तर ओ क्लॉक कधी एकदम परफेक्ट म्हणजे 3 वाजून 10 मिनिटं झाली तर ओ क्लॉक नाही वापरता येणार, 1 मिनिट झालं तरी नाही, किंवा 3ला 1 मिनिट कमी आहे तरी ओ क्लॉक वापरत नाही. परफेक्ट सांगायचं त्यावेळेसच आपण हे ओ क्लॉक वापरत असतो आणि ठीक एकदम ॲक्युरेट तेच टाईम असं दाखवायचं असेल तर पुढे आपण शार्प लावत असतो. ठीक आहे. आता हे आपल्याला माहिती झालं, म्हणजे कोणताही टाईम it is, आता आपल्याला 1 वाजले म्हणायचं आहे, एक नाही 1 वाजून 15 मिनिटं झाले तर आपण इट इजच वापरणार. It is 1:15 असं आपण म्हणत असतो. पण आता वेगळ्या पद्धतीने म्हणजे जे ऑफिशियल आहे ते कसं म्हणणार आपण, मग आपण काय म्हणू यावेळेस it is, आता 1 वाजून आपल्याला सांगायचं आहे 15 मिनिटं. ठीक आहे. It is quarter past 1. आता हे कसं क्वार्टर पास्ट 1 म्हणजे 1 वाजून क्वार्टर म्हणजे काय, आता हे समजून घ्या. आता 4 भाग आहे, एक कोणती गोष्ट असेल त्याचे 4 भाग आपण केले तर त्यावेळेस हा जो एक भाग आहे 4 मधून एक भाग याला क्वार्टर म्हणतो. म्हणजे जवळपास कोणत्याही गोष्टीचं 25%, कोणत्याही गोष्टीचं 25% म्हणजे त्याला आपण क्वार्टर म्हणत असतो. ठीक आहे. तर क्वार्टर पास्ट 1 म्हणजे 1 वाजून 15 मिनिटं, म्हणजे 1 वाजल्यानंतर परत क्वार्टर पास झालं, पास्ट म्हणजे भूतकाळ होऊन गेलं, म्हणजे 15 मिनिटं अजून भूतकाळात गेले म्हणजे संपले, म्हणजे 1 वाजल्यानंतर अजून म्हणजे काय मग सव्वा आपण म्हणतो त्याला, परंतु इंग्लिशमध्ये it is quarter past 1. आता आपल्याला 30 मिनिटं म्हणायचं तर ह्या ठिकाणी फक्त हाफ वापरायचं, हाफ पास्ट 1. बरं, याला दुसरी काही पद्धत आहे का अजून बोलण्याची? पुढे जाऊन आपण इकडे दुसरी पद्धत लावणार आहे आता. ठीक आहे. आता हे समजा 10 मिनिटं झाली, 2 वाजून 10 मिनिटं म्हणजे काय म्हणणार तुम्ही, इट इजच वापरायचं. It is 10 past 2, 2 वाजून 10 मिनिटं झाली. आता आपल्याला असं म्हणायचं आहे की 25 मिनिटं 2 वाजेला बाकी आहेत अजून, म्हणजे आपण काय म्हणतो 2 वाजून 35 मिनिटं झालेली आहे. मग त्यावेळेस आपण हाफ वगैरे किंवा क्वार्टर वगैरे काही म्हणणार नाही. त्यावेळेस आपण काय म्हणणार बघा, it is 25 to, किती 2 वाजेला 2, 3 वाजेला असेल तर 2 3, म्हणजे काय 3ला 25 मिनिटं बाकी आहेत असा याचा अर्थ निघतो. म्हणजेच काय 2 वाजून 35 मिनिटं झालेली आहेत, 3ला किती 25 मिनिटं बाकी आहे. म्हणजे त्यावेळेस पास्ट न वापरता 2 वापरलं जातं. 2 कधी वापरायचं, ज्यावेळेस शिल्लक किती आहेत मिनिटं एखादं वाजण्यासाठी. म्हणजे आता 4 वाजणार आहे पण 4 वाजायला 20 मिनिटं बाकी आहे अजून, म्हणजे शिल्लक आहेत, अजून 20 मिनिटं जाणार आहे तेव्हा 4 वाजतील. म्हणजे झाला किती वेळ, 3 वाजून 40 मिनिटं झाली. मग त्यावेळेस आपण काय म्हणणार, it is 20 to 4, म्हणजे 4 वाजेला 20 मिनिटं अजून बाकी आहे असं त्याचा अर्थ निघतो. म्हणजेच काय, मग 3 वाजून 40 मिनिटं झालेली असं. म्हणजे आपल्याला आता टाईम सांगताना ऑफिशियली सांगायचं असेल तर 15 मिनिटं. बरं आपण एक अजून एक्झाम्पल घेऊ, मग बाकीचं सांगतो मी. आता हे 15 मिनिटं समजा 4ला बाकी आहेत, किती 15 मिनिटं, 20 नाही. मग काय म्हणणार आपण, it is quarter, परत इथं क्वार्टर आलं, क्वार्टर टू 4, म्हणजे 4 वाजेला क्वार्टर बाकी आहे. क्वार्टर म्हणजे काय, 25% बाकी आहे. 25% म्हणजे किती, आता ह्या घड्याळाचे जर आपण 4 भाग केले तर 25 म्हणजे किती येईल, 25% म्हणजे एवढं बाकी आहे. म्हणजे हे 3 भाग म्हणजे 5 5 5 म्हणजे 15 मिनिटं बाकी आहेत. म्हणजे 60 मिनिटाचं 1 तास होतो, तर त्याचे 4 भाग जर केले तर चौथा भाग किती येईल, 15 मिनिटं येईल. 60 मिनिटाचे 4 भाग 15 मिनिटं, म्हणून 15 मिनिटाला क्वार्टर म्हणतात. जर समजा अर्धा तास बाकी आहे 4ला, तर हाफ टू क्वार्टर असे म्हणू शकता, सॉरी हाफ टू 4 म्हणजे it is half to 4, म्हणजे 4 वाजेला हाफ बाकी. हाफ म्हणजे किती, अर्धा, अर्धा भाग, अर्धा भाग म्हणजेच 30 मिनिटं, 60 मिनिटाचा पूर्ण भाग आहे. परंतु हा प्रकार वापरला जात नाही, म्हणजे याचा अर्थ तसा निघू शकतो पण व्यवहारात याचा यूज होत नाही. मग असं वाक्य कसं बनवायचं, तर it is half past, it is half past. आता 3 वाजल्यानंतर हाफ पास्ट होऊन गेले, पास्ट म्हणजे होऊन गेलेलं आहे. किती, हाफ म्हणजे किती, 30 मिनिटं, 30 मिनिटं 3 वाजल्यानंतर होऊन गेले म्हणजे 3 वाजून 30 मिनिटं झाली, त्यालाच आपण काय म्हणतो, it is half past 3. म्हणजे असं सांगायचं आता दोन प्रकारे. तर एक हा प्रकार जो ना इथून इथपर्यंत आपण जे येतो त्यामध्ये काय म्हणायचं, पास्ट म्हणायचं. किती, आता समजा 7 वाजून 15 मिनिटं म्हणजे काय म्हणणार, क्वार्टर पास्ट 15, बरोबर? सॉरी 15 नाही, 7 म्हणायचं. 7 वाजून क्वार्टर पास झाले म्हणजे काय, 7:15 झाले. मग 7 वाजून 30 मिनिटं झाली तर काय म्हणणार आपण? हाफ पास्ट 7, म्हणजे 7 वाजून हाफ म्हणजे अर्ध, म्हणजे 30 मिनिटं झाली म्हणजे. आणि इथून पुढे मग 30 मिनिटानंतर 31 बी झालं तर ते काय म्हणणार आपण? पास नाही, 2 लावणार तिथे आपण काय वापरणार? 2. मग आपण 7 वाजून समजा 31 मिनिटं झाली, मग आपण काय म्हणणार? 29, काय 29 टू, म्हणजे it is वापरायचं, it is 29 to 8. आता 8चा आकडा येईल म्हणजे 8ला 29 मिनिटं बाकी आहे असं त्याचा अर्थ निघतो. हां, क्वार्टर टू 8 म्हणजे 8ला 15 मिनिटं बाकी आहे, म्हणजेच किती झाले ते? 7:45. अशा प्रकारे आपल्याला टाईम सांगायचा. आता काहींना AM आणि PMचा पण प्रॉब्लेम येतो. तर AM कुठून, तर PM सांगतो आधी, दुपारचे 12 ते रात्रीचे 12पर्यंत म्हणजे 11 वाजून 59 मिनिटं, सॉरी 19 लिहिलं मी, 59 मिनिटं हा जो टाईम आहे म्हणजे किती, दुपारचे 12 पासून रात्री 11:59 पर्यंत याला PM म्हटलं जातं, हां, पोस्ट मेरिडियम. आणि अँटी मेरिडियम काय असतं, तर याच्यानंतर म्हणजे रात्रीचे 12 वाजेपासून, रात्रीचे 12 वाजले तर दुपारचे 11:59, हां, हा टाईम जो असतो तो AM म्हटलं जातं, हां, अँटी मेरिडियम. अशा प्रकारे आपल्याला इंग्लिशमध्ये टाईम सांगायचा असतं. आशा करतो की व्हिडिओ आवडलेला असेल, आवडला असेल तर लाईक करा. माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नाही तर करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.